नातेपुते येथे झालेल्या सभेत शरद पवार यांनी vijaysinh mohite patil यांच्यावर टीका केली. अनेकांचा विरोध पत्करून सरपंच पदांपासून विविध पदे दिली, मात्र त्यांच्या डोक्यात कृष्णा भीमा स्थिरीकरण का आले माहीत नाही, मात्र अंदर का मामला वेगळाच आहे अशी टीकाही त्यांनी केली. मोहिते पाटलांनी विजय शुगर बुडवला, सहकार महर्षी कारखान्याची अवस्था पहा, तसेच कांचन कुल यांच्या भीमा पाटस कारखान्याच्या कामगारांचा 22 महिन्यांचा पगार नाही याकडे त्यांनी लक्ष वेधले. माढा लोकसभा मतदारसंघातील प्रचार रविवारी सायंकाळी संपत असून निवडणुकीच्या यंत्रणेची मतदानाबाबतची पूर्ण तयारी झाली आहे. 23 एप्रिल रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेत मतदान होणार आहे. या मतदारसंघात एकूण 19,04,945 मतदार आहेत. 2025 मतदान केंद्रे असून मशीनमध्ये काही बिघाड झाल्यास अतिरिक्त मशीन देखील उपलब्ध आहेत. त्या त्या तहसील कार्यालय स्तरावरून 293 वाहनातून मतदार साहित्य वाटप होईल. मतदान झाल्यानंतर त्या त्या तहसील कार्यालय स्तरावर मतदानाची आकडेवारी पूर्ण भरल्यानंतर संरक्षणात त्या मतपेट्या सोलापुरातील रामवाडी गोदामात आणल्या जातील अशी माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी राजेंद्र भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली. माढा लोकसभा मतदारसंघात 23 एप्रिल रोजी मतदान होत असून यासाठी CRPF, SRP, QRT, home guard आणि सुमारे 2000 पोलीस असा मोठा बंदोबस्त लावण्यात आला आहे. कोठेही काही घडल्यास त्या त्या पोलीस सेक्टर ऑफिसला परवानगी न घेता कारवाईचे अधिकार दिले असल्याची माहिती पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांनी दिली. गुंडगिरी, दादागिरी करणाऱ्यावर मोठी कारवाई केली आहे. याशिवाय सातारा जिल्ह्यातील 2 तालुके या मतदारसंघात येत असल्यामुळे त्या ठिकाणी सातारा SP कडून मोठा बंदोबस्त लावला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मिरवणुका सोलापुरात रविवारी निघणार असून प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील विविध मंडळांनी आकर्षक देखावे करून नियोजनबद्ध मिरवणुका काढण्याचे ठरवले आहे. या मिरवणुका पाहण्यासाठी जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर नागरिक येतात. मिरवणुकीसाठी रात्री 12 पर्यंत पोलिसांनी परवानगी दिली आहे. वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. 5 मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे bay breeze naturally coolers. Bay breeze कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. 40 पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता बे ब्रीज नॅचरली डेझर्ट, 7 आणि 8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. मोबाईल 9423261884 आणि 9420663678. गुढीपाडव्यानिमित्त बे ब्रीज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बे ब्रीजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा. भराडिया सारीज लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर. सोलापुरातील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता 234 पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन 0217 2742261 आणि 9423066765. कस्टमर केअर नंबर 9850985038. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी 9:30 ते सायंकाळी 8:30 वाजेपर्यंत, रविवार सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. नळदुर्ग किल्ल्यात बोटिंग करताना बोट अचानक उलटल्यानं 3 बालकांचा मृत्यू झाला. 5 जणांचे प्राण वाचवण्यास यश आले. सानिया फारुख काझी वय वर्षे 9, इझान एहसान काझी वय 7 आणि अस्लाम शफीक जहागीरदार वय 10 या तिघांचा मृत्यू झाला आहे. हे सर्वजण नळदुर्गमधील काझी गल्लीतील रहिवासी आहेत. माढ्यात राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये जोरदार लढाई सुरू आहे. दोन्ही पक्षांच्या सभांना मतदारांची तोबा गर्दी होत आहे. mohitepatil विरुद्ध शरद पवार यांच्या प्रतिष्ठा या निमित्तानं पणाला लागली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सोमवारी कुर्डुवाडीत प्रचार सांगता सभा होणार आहे. त्यामुळं भाजपचे रणजितसिंग नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादीचे संजय शिंदे यांचा हार जीत कोणाची याकडे आराखडे बांधले जात आहेत. उत्तर Solapur मधील नान्नज येथील रेश्मा कृष्णा भोसले हिने स्वतःच्या 2 मुली श्रावणी कृष्णा भोसले वय 4, श्रेया कृष्णा भोसले वय 2 दोन्हीही मुलींना विष पाजून स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. दोन्ही मुली मृत झाल्या असून रेश्मा ही अत्यावस्थेत असून पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. शिल्पा डेझर्ट कूलर्स, खुलजा सिमसिम पॅनल क्वालिटी नंबर 1 कूलर. वैशिष्ट्ये: ॲटोस्विंग ॲल्युमिनियम ग्रिल, कमी विजेचा वापर, पावडर कोटेड, मार्केटमधील कूलरपेक्षा हटके व्हरायटी. भव्य एक्सचेंज ऑफर, जुन्या कोणत्याही कूलरवर मिळवा 1000 रुपये. एका मोठ्या कूलरवर छोटा कूलर फ्री. इलेक्ट्रो रेटमध्ये उपलब्ध. डेझर्ट कूलर व कूलरचे सर्व स्पेअर्स उपलब्ध. शोरूममधील व्हरायटी पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Anand electric and power tools, 17 आणि 18 सुराणा मार्केट, मेकॅनिक चौक, Solapur. मोबाईल 9850579998. फोन 0217 2741672. Feel the cool magic. Shilpa desert coolers.
Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.